एक अत्यंत दुर्दैवी बातमी समोर येत आहे. अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातून भीषण अपघात झाला आहे. या अपघातात 2 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत.
अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील बाभुळगाव नजीक एक भीषण अपघात घडलाय. मिळालेल्या माहितीनुसार एक भरधाव ट्रकने प्रवासी ऑटोला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की ऑटोमधील प्रवासी बाहेर फेकले गेले. या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे. मृतांमध्ये एक पुरुषाचा आणि एक महिलेचा समावेश असल्याची प्राथमिक माहिती आहे. या अपघातात एक जण गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहेत. तसेच काही प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. अपघातानंतर घटनास्थळी बघणाऱ्यांची गर्दी जमली होती. स्थानिक नागरिकांनी तातडीने धाव घेत जखमींना मदत केली आणि त्यांना रुग्णालयात पोहोचवण्यासाठी मदत केली. या दरम्यान अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला आहे. पातूर पोलिसांनी अपघाताची माहिती मिळताच तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी पातूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून फरार ट्रक चालकाचा शोध पोलीस घेत आहेत.
युवती अकोल्यातून आलेली अपघाताची दुर्दैवी बातमी. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. आम्ही या घटनेवर लक्ष ठेवून आहोत आणि पुढील अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. तोपर्यंत पाहत रहा सिटी न्यूज.